ओमप्रकाशजी देवडा यांच्या 10व्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 2/3/2025 रोजी बँकेचे नवीन मुख्य कार्यालय ओम भवन येथे बँकेचे संचालक मंडळ, कर्मचारी व ग्राहकांसाठी सायबर सिक्युरिटी अवेअरनेसवर मार्गदर्शन शिबिर ठेवण्यात आले होते. आ.टी.तज्ञ रवी किरण मंकीवार यांनी सायबर सिक्युरिटी अवेअरनेसवर बोलताना विविध उदाहरणे दिले. वर्ष 2023मध्ये सायबर फ्रॉडच्या 25,000 केसेसची नोंद झाल्या होत्या. त्या सर्व 2024मध्ये जवळपास 7 लाख केसेस नोंद झाली आहे. आज सायबर फ्रॉडवर कशी आवर घालावी व त्याबाबत कोणत्या खबरदारी घ्याव्यात, त्यांनी आधार card, PAN card, mobile banking बाबत आपले खाते कसे सुरक्षित ठेवण्याबाबत बँकेच्या ग्राहक, सभासद, संचालक मंडळ तथा कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. चिंचोली महादेव येथील विपश्यना केंद्राचे आचार्य डॉक्टर संग्राम कांबळे यांनी आज धकाधकीच्या जीवनामध्ये विपश्यनाचे महत्त्व सांगितले व उपस्थित ग्राहक, संचालक, कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विपश्यना समितीचे गौतम भावे, डॉक्टर मिलिंद गणसावळे, रघुवीर सिंग माने, डॉक्टर सोनकांबळे आदी उपस्थित होते. यावेळी बँकेतर्फे रवी किरण मंकीवार, डॉक्टर संग्राम कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बँकेचे अध्यक्ष प्रकाशचंद सोनी, उपाध्यक्ष सुनील देवडा, संचालक विठ्ठलदास मुंदडा, शशिकांत दोडल, ज्ञानेश्वर मामडे, गजानन देशमुख, राजेश अग्रवाल, आशिष काबरा, राजू मुदिराज, अजित बज, संजय देवडा, MS Budruk, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुधीर जालनापुरे, सरव्यवस्थापक शशिकांत कंदी, उपसरव्यवस्थापक सुधीर मुळे, सहाय्यक सरव्यवस्थापक श्रीराम माळोदे, ज्ञानदेव घुगे, संजय घोडेवार व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. दिनांक 3/4/2025 रोजी मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर, दिनांक 4/3/2025 रोजी मोफत कर्करोग तपासणी मार्गदर्शन शिबिर व अवयवदान नाव नोंदणी ठेवण्यात आली आहे. तरी गरजूंनी शिबिरांचा लाभ घ्यावा असे आरोग्य शिबिर समितीचे नंद.